नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे रस्सम पावडर. रस्सम पावडरसाठी लागणारं साहित्य: 150 ग्रॅम धणे घेतलेले आहेत, 200 ग्रॅम बेडगी मिरची घेतली आहे, 2 चमचे काळी मिरी घेतली आहे, 1 चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत, कढीपात घेतलेले आहे, 50 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत आणि हिंग. आपण आता सुरुवातीला मिरच्या भाजून घेऊ. मिरची छान भाजून झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण काळी मिरी भाजून घेऊ. काळी मिरी छान भाजून झालेली आहे. आता जिरेही भाजून झालेले आहेत. आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण धणे भाजून घेऊ. मेथ्या भाजवण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल घ्यावं लागेल. आपण मेथ्या भाजून घेऊ, जास्त भाजायची नाही. झाले. कढीपात आता कढीपातही चांगला भाजून झालेला आहे. हिंग हे करू जरासं भाजून घेऊ, तेल टाकून. आता हिंगही भाजून झालेले आहे, आपण काढून घेऊ. आता हे मिश्रण गार व्हायला ठेवू आपण थोडं 5 मिनटं. हे मिश्रण गार झालेलं आहे. आपण आता मिक्सरमधनं वाटून घेणार आहे आणि वाटताना हे हळद यात टाकणार आहे आपण. आता हे रसम पावडर तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.